पाठपुरावा, तुम्ही केलेले आंदोलन, अनेक आमदारांनी केलेला पाठपुरावा, आम्ही केलेला पाठपुरावा आणि आम्ही काल जो प्रश्न मांडला होता त्याला उत्तर देत असताना सरकारने मान्य केलेलं आहे. साडेसहा लाख शेतकरी हे जे तिथं यादीमध्ये होते पण त्यांना तिथं कर्जमाफी झाली नव्हती, त्या लोकांना लवकरात लवकर पैसे हे सरकारच्या माध्यमातून दिले जाणार. गेल्या वर्षी मार्चला कमिटी फॉर्म केली होती आम्ही सगळ्यांनी प्रेशर केल्यानंतर, पण अजूनपर्यंत त्या कमिटीचा रिपोर्ट आला नाही. आम्ही सरकारला विनंती केलेली आहे की लवकरात लवकर साडेसहा लाख शेतकरी जे पात्र आहेत पण पैसे आले नाहीत त्यांना पैसे हे सरकारकडनं लवकरात लवकर देण्यात यावे. त्याच्याचबरोबर दुसरा प्रश्न जो लहान मुलांच्या वतीने शाळेच्या गणवेशाचा हा आम्ही मांडला होता, अधिवेशनात बोलत असताना तुम्हाला आठवत असेल, जेव्हा गणवेशचा मुद्दा मी मांडत होतो तेव्हा मुख्यमंत्री महोदयांनी तिथं दोन प्रकारचे गणवेश आणले होते, एक पूर्वीचा आणि एक आत्ताचा. त्याच्यात त्यांनी मला सांगितलं होतं, रोहित बघ क्वालिटी किती भारी आहे. मी त्यांना सांगितलं होतं हे जे मटेरियल आहे ते गुजरातचं मटेरियल आहे, ते काय चांगल्या क्वालिटीचं नाही. तुम्ही ठीक आहे एखाद दुसरं कुठेतरी बनवून मला दाखवताय आणि फक्त टी व्हीसाठी तिथं बोलत आहात, पण मी तुम्हाला सांगतो ही योजना चालणार नाही. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्यात अजितदादाने सांगितलं त्याला एक गणवेश पाठवून द्या. मला दादांना सांगायचे, दादा मला तर गणवेश पोचला नाहीच, पण तिथं असणाऱ्या गरिबाच्या मुलांना सुद्धा गणवेश पोचला नाही. मागच्या बाजूला देसाई साहेब होते, उद्या घालून या असं त्यांनी सांगितलं, त्यांनी हसण्यावारी नेलं. भुसे साहेब होते त्यावेळेस, ते सुद्धा तिथं हसत होते आणि योगायोगाने ते आजचे मंत्री आहेत. आता आम्ही त्यावेळेस मुद्दा मांडला, आम्ही म्हणत होतो त्याच्यामध्ये त्रुटी आहे, ते चालणार नाही, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. मी खरं तर सरकारचं आता स्वागत करतो की त्यांनी तो जी आर कॅन्सल केला आणि आता नवीन ओरिजिनल पूर्वी कसा ज्या पद्धतीने गणवेश दिला जात होता तसा गणवेश आता द्यायला त्यांनी सुरुवात केलेला आहे. पण कृपा करून गेल्या वेळेस सुरुवातीला गणवेश मिळाले नाही, पंधरा ऑगस्टला गणवेश मिळाले नाही, दिवाळीला काही लोकांना गणवेश मिळाले नाही, असं मात्र या ठिकाणी होऊन देऊ नका. प
Zee चोवीस तास.